विक्रोळी स्थानकाची भुसावळ मंडळाच्या निरीक्षण समितीकडून पाहणी. विक्रोळी, शनिवार दिनांक 9 मार्च रोजी मध्य रेल्वेच्या विविध रेल्वे स्थानकांचा कायापालट करून त्यांचे पुनरुज्जीवन करण्यासाठी अमृत भारत स्थानक योजना सुरू करण्यात आली असून त्यामध्ये मुंबई विभागातील 12 स्थानकांपैकी विक्रोळी येथे सुरू असलेल्या कामाची पाहणी भुसावळ मंडळाने नेमलेल्या निरीक्षण समितीमार्फत करण्यात आली आहे. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत मध्य रेल्वेच्या मुंबई मंडळातील 15 स्थानकांचे विकास काम रेल्वेने हाती घेतले आहे. यावेळी यापैकी परळ, विक्रोळी, कांजूरमार्ग आणि भायखळा रेल्वे स्थानकांचे पुनर्विकास काम सुरू झाले आहे. विशेष म्हणजे सर्वाधिक प्रवाशांचा राबता असलेल्या विक्रोळी स्थानकावरून मोठ्या प्रमाणात असल्याने त्यांच्या सोयीसाठी 19.60 कोटी रुपये खर्चाचे काम सुरू आहे. त्यातील पहिल्या टप्प्यातच स्थानकांचा पुनर्विकासाचे काम रेल्वेने हाती घेतले असून या योजनेमध्ये आराखड्यानुसार स्टेशनवरील सुविधांमध्ये सुधारणा करण्यासाठी प्रवाशांचा प्रवास दोन्ही बाजूने सुकर करणे, यामध्ये अंध व दिव्यांग बांधवांसाठी विशेष सोयी, नव्याने स्वच्छतागृहे उभारणे, आवश्यकतेनुसार लिफ्ट, एस्केलेटर, पार्किंग व स्वच्छता व्यवस्था, स्थानकाच्या सौंदर्यांमध्ये भर घालणारी रचना, सर्व कार्यालये एकाच ठिकाणी नवी इमारत उभारणे अशी कामे प्रगतीपथावर सुरू असून या कामांचे निरीक्षण व पाहणी करणे कामी भुसावळ मंडळाच्या वतीने नाशिक रोड येथील उपस्टेशन प्रबंधक वाणिज्य अमोल ठाकूर तसेच रेल्वे समिती सदस्य आणि महाराष्ट्र माझा न्यूजचे उपसंपादक भैयासाहेब कटारे आणि माध्यमांचे प्रतिनिधी प्रशांत दिवंदे व अंबादास शिंदे यांच्यासह आदींच्या पथकाने पाहणी केली आहे. यावेळी DCM coaching Amisha, station प्रबंधक मधु कौंजर, CCI Pawan Kumar यांनी पथकाचे स्वागत करत स्थानकात नव्याने निर्माण करण्यात येत असलेल्या सुविधांची माहिती देत प्रत्यक्ष सुरू असलेल्या कामाची पाहणी करत विविध सूचनाही केल्या. त्यानंतर समितीने युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंद घेतलेल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स येथे भेट दिली. यावेळी वरिष्ठ जनसंपर्क अधिकारी AK Singh यांनी समितीस धरोहर दीर्घा या रेल्वेचा इतिहास सांगणाऱ्या संग्रहालयात घेऊन जात संग्रहालयाचे व्यवस्थापक स्वप्नील जाधव यांनी टर्मिनल उभारणी मागचा इतिहास व रेल्वेच्या 200 वर्षापूर्वी वापरात असलेल्या विविध उपकरणे व साहित्याविषयी माहिती दिली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, विक्रोळी, मुंबई.